एखादा करत असेल तर त्याच्या तोडीस तोड 2 नंबर धंदा आमच्या उमरग्यात हॉस्पिटलचा चालतो, डॉक्टर लॉबीचा चालतो. एखादा गोरगरिबाचा पेशंट जर त्या दवाखान्यात गेला तर त्याला कर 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 खाकासारखं कापलं जातं, त्याच्या खिशाला कापलं जातं. आणि हे डॉक्टर लॉबी, हे हरामखोर डॉक्टर जनतेची सेवा करायला न बसले असून मेवा खायला बसले, एकदम गोरगरीब जनतेचं मंगळसूत्र सुद्धा विकून यांना पैसे भरावं लागतं. या अशा प्रकारचे डॉक्टर आमच्या उमरग्यात आहेत. त्याच्यातला एखादा चांगला पण असेल, परंतु जवळजवळ 90% असेच भरलेले आहेत. या वर्षी दवाखाना टाकला, भाड्याच्या जाग्यात जर टाकलं तर पुढच्या वर्षी याची 10 मजली बिल्डिंग होते. आता नगरपालिका परवाना देत नसेल, असे बिन परवाना नगरपालिकेचे सुद्धा बांधकामं भरपूर आहेत, तर त्याचा आणि की दुसरा एक कुठेतरी शाखा निघेल. अशा प्रकारचे लोक हे लुटायला लागलेत. आणि या लुटणाऱ्या लोकांच्या विरोधात मी आवाज उठवला होता. आवाज उठवत असल्यामुळे यांच्या डॉक्टरशाहीला कुठंतरी या लोकांना न्याय मिळवून द्यावा याच्यासाठी जर डॉक्टरना कुठला अन्याय केला तर मी डायरेक्ट त्या जाग्यामध्ये जातोय, बिल विचारतोय, खर्च किती झाला, कशा प्रकारची ट्रीटमेंट दिली, कशा प्रकारचे औषध दिलं, तुमच्या दवाखान्यात कोणत्या कोणत्या सुविधा आहेत, हे जेव्हा विचारायला लागतो तेव्हा हे डॉक्टर लोक फ्याफ्या करायला लागते. जर समजा 50,000चं बिल झाले असेल तर 10 ते 15 हजारवर येतात. तर जर तुम्हाला कोण विचारणार असेल तर तुम्ही जरा 15,000 घेत असाल, आणि जर विचारणार नसेल तर डायरेक्ट 50,000 घेत असाल, तर अशा प्रकारची बेईमानी कशासाठी? हा आवाज जेव्हा आम्ही उठवलो आणि नगरपालिकेला जे आम्ही महाराष्ट्र विकास सेनेच्या माध्यमातून 5 उमेदवार उभा केले होते, आम्ही एक आव्हान केलं होतं लोकांना की जर तुम्हाला बदल हवा असेल तर आमच्यासोबत या. आमच्यासोबत 5 चांगले कार्यकर्ते आले, त्यांना आम्ही उमेदवारी दिली, आम्ही त्यांचा प्रचार करणार, पण ती उमेदवारी काढून घ्या म्हणून आमच्यावरती एक प्रकारचा दबाव यायला लागला. आम्ही यांच्या दबावाला बळी पडलं नाही आणि दबावाला बळी न पडल्यामुळं आमच्यावरती खंडीचा गुन्हा दाखल झाला. आणि नाजी खंडीचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेस या उमरग्यातले जवळजवळ 40 ते 50 डॉक्टर 3 तास रस्त्यावर होते. हा बहादर जरा एखादा गरीब पेशंट जर दवाखान्यामध्ये गेला तर त्याला 3 मिनिट वेळ देऊ शकत नाही. 3 मिनिटांमध्ये त्याचे 1000-2000 रुपयाची हळदपट्टी करणारा शाहूराज मानेला फक्त मध्ये अडकावा म्हणून 3 तास रस्त्यावरती होते आणि डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये FIR सुद्धा आमच्या नावानं फाडली. चौकशी नाही, कुठल्या प्रकारचं त्याच्यावरती सखोल अभ्यास नाही, का अशा प्रकार होतोय, डायरेक्ट FIR. कारण त्या पोलीस वाल्याला म्हटला, मला म्हटला नंतर की माने साहेब मला वरून दबाव होता. तर त्याला मी पण म्हणलं तुला वरून दबाव तर खालून माझा दबाव तुला दाखवतो, मग तेव्हा तुला कळल.
कारण शाहूराज माने भिवून पळणारा नाही, जीव देऊन पण पाठ दाखवणार नाही. अशा प्रकारचे माझ्या बापानं मला शिकवण दिले. मी माझा जीव गेला 72, कधीही मरायचंय, आज मेलो तर चालेल, अशा प्रकारची शिकवण आम्ही घेतलेले कार्यकर्ते, सर्वसामान्यासाठी लढणारा हा कार्यकर्ता अनेक लोकांसाठी आंदोलन केला, अनेक गुन्हे अंगावरती घेतला, खांबावर बसला आणि खांब काढायला भाग पडला. माझ्या पत्रकार बांधवांना सुद्धा ती बातमी अनेक वेळेस दिली. 3 तास खांबावरती बसून होतो. मला काय अडचण होती? माझ्या वाहनाला ते काय लागत होतं का? माझ्या वाहनाला कुठल्या प्रकारची तकलीफ होती का? पण सर्वसामान्य लोकांची जी हैदराबाद मुंबई हा हायवे आहे आणि या हायवेवरून दररोज 2 ते 4 हजार वाहनं दररोज ये जा करतात आणि त्याच्यापैकी कुठला ना कुठला वाहन या खांबावरती आदळायचा, कारण खांब रोडच्या सेंटरमध्ये होती. रोड जेव्हा वाढली त्यावेळेस रोडचे हात वाढल्यानंतर हे खांब काढले नाही आणि ते पोल रस्त्यावर असल्यामुळं अनेक अपघात व्हायचे. परंतु याच्या विरोधात आम्ही आवाज उठवला, पोलवर जाऊन बसलो, 3 तास पोलवरती होतो आणि पोलवर बसल्यामुळे या तहसीलदारांना आश्वासन द्यावं लागलं, तरी सुद्धा पोल निघाले नाहीत. 2 वेळेस रस्ता रोको केलं, एक वेळेस इंजिनियरला खांबाला बांधलं, अनेक आंदोलन केली, तेव्हा जाऊन आता कुठेतरी पोल निघतात आणि प्रत्येक माणसाला वाटतं की ह्या बिचाऱ्या शाहूराज मानेमुळे हे पोल निघतात, ही शाहूराज मानेची जीत आहे. अशा प्रकारची अनेक आंदोलन आम्ही केली. ना जे अनेक प्रकार उमरग्यामध्ये अनेक प्रकारच्या उमरग्याचा सिटी सर्वे होत नाही. सिटी सर्वे का होत नाही तर सगळे 4000 भूखंड ह्या सत्ताधाऱ्यांनी हरामखोर आणि हडप करून ठेवलेले आहेत. सिटी सर्वे केलं तर यांचेच अतिक्रमण पडतात. सिटी सर्वे जरा केला तर यांनी सर्व कब्जा करून दुकानं बांधलेले, ते सर्व दुकानं पडतात, घरं पडतात आणि हे पडू नये, ह्यांचे चेलेबेल्याचे नुकसान होऊ नये म्हणून उमरग्याचा सिटी सर्वे होत नाही. उमरग्यामध्ये कुठल्या प्रकारची गाडी फिरत नाही. ना मी मुद्दाम तुम्हाला शिवाजी चौकात नेला होता की आमच्या उमरग्याची परिस्थिती पहा, तुम्हाला चालवत नेला, अंगातून घाम काढला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आमच्या उमरग्याचा जे आम्ही काम करतोय, आज तुम्ही आम्ही एकत्र काम करतोय, परंतु हे काम करत असताना आपल्याला पुढे भविष्यात काय करायचंय, त्या भविष्यामध्ये आपल्याला कशा प्रकारचं या उमरग्यामध्ये विकास करायचा आहे याचा पाया आज आपण रचलं पाहिजे, ते सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे. हे दाखवणं माझं परम कर्तव्य होतं. म्हणून मी तुम्हाला चालत अशा प्रकारचं आपण एक निमित्त करून मधून आलो, ज्या मार्गातून आपण आलो, आपण चालत आलो, पण आपल्या गाड्या दुसऱ्या मार्गाने आल्या, तो मार्ग मुळात 30 फुटाचा आहे. आज 10 फुटाचा सुद्धा राहिला नाही तर अतिक्रमण का केले, कोण विचारावं? हे अशा प्रकारचे लोक राजकारण जर करत असतील तर कसा आपल्या उमरग्याचा विकास होईल? मग उमरग्याचा जर विकास नाही झाला तर जिल्ह्याचा होईल का? कारण जिल्ह्यात सुद्धा असेच दळभरणी भरलात तर जिल्ह्याचा होत नसेल तर महाराष्ट्राचा होईल का? महाराष्ट्रात ह्याच्या वरले भरलेले आहेत, हे काऊन चढ एक सगळे. मग ह्या टग्यांना कोण रोका? प्रत्येक जण म्हणतोय याला रोखलं पाहिजे, याला रोखलं पाहिजे. दिवसभर बोंब मारायचं, मारुतीच्या पारावर बसलं की बोंब मारायचं, रात्री घरात गेले की बोंब मारायचं, सकाळी उठायचं विसरून जायचं, कामाला लागायचं. हे अशा प्रकारचं आमचं काम चाललंय. कारण यांना खंबीर असा विरोधक मिळत नाही. याच्या जनतेची चुकी नाही, कारण जनता बघाव कुणाचा.
पाहावं कुणाकड, कुणाचा हात धरावं, अशा प्रकारचा नेता त्यांना मिळत नाही. शाहूराज मानेच्या माध्यमातून नेता यांना मिळाला होता, तर लोकांची आमच्या एक खंत होती की शाहूराज माने चांगला आहे का, शाहूराज माने धाडसी आहे का? तर मायच्यान जरा अशा प्रकारच्या खंडणीचे गुन्हे जरा दाखल झाले, अशा प्रकारचं जरा षडयंत्र आमच्या पाठीमागे लागलं, कार्यकर्ते जर अडकले तर जीवाचं रान करून शाहूराज माने सोडवून आणतोय, तर जरा शाहूराज मानेवर एक प्रकारचा हल्ला झाला आणि ह्यालाच जरा मध्ये कोण अडकवलं तर त्याला सोडून आणणारा कोण आहे, याला कोणतर पाठीराखा पाहिजे, याच्यावर कुणाचा तर हात पाहिजे, याला कोणतर मदत करणारा पाहिजे, अशा प्रकारची भावना माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची झाली होती. म्हणून मी हतबल झालो होतो. तर कार्यकर्त्याला वाटायचं की आमच्या नेत्याला संरक्षण पाहिजे, आमच्या शाहूराज मानेला संरक्षण पाहिजे आणि ते संरक्षण देणारा कुण्या तर पक्षामध्ये राहिलं तर संरक्षण मिळेल, अशा प्रकारची भावना सर्वसामान्य कार्यकर्ते माझ्यापर्यंत येऊन व्यक्त करायचे एनर्जी. परंतु मी कधीच कुठल्या पक्षाला बळी पडला नाही. नगरपालिकेच्या अगोदर माझी एक सभा झाली होती 14 नोव्हेंबर 2012ला 11ला. त्या सभेमध्ये मी शपथ खाल्ली होती, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खाल्ली की मी आजपासून या कुठल्याही दळबदरी पक्षामध्ये जाणार नाही. आणि मी ती शपथ आज मोडतोय जर असं तुम्हाला वाटत असेल तर ती शपथ मोडत नाही, तर ती शपथ मी आज बळकट करतोय. कारण मी आज या कुठल्याही पक्षाला बळी पडलेला नाही. कारण मी ज्या पद्धतीने लढतोय, मी गोरगरिबासाठी ज्या पद्धतीने लढतोय त्याच पद्धतीने लढ.